महानेट अंतर्गत उकरलेले रस्ते पुन्हा पूर्ववत करा, अन्यथा कारवाई. पालकमंत्री प्रकाश आबिटकर.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
महानेट प्रकल्पाच्या कामकाजामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था मोडकळीस गेली आहे. यावर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चिंता व्यक्त केली. जिल्हाधिकारी कार्यालयात महानेट प्रकल्पाच्या कामांची तपासणी करण्यासाठी बैठक घेतली, ज्यात संबंधित कंपनीचे अधिकारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी आणि बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, महानेट प्रकल्प देशभरातील प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मात्र रस्ते खोदून ते पुन्हा पूर्ववत न करणं हे गंभीर आहे. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि काही वेळा अपघातही होत आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी रस्ते पुन्हा पूर्ववत केले की नाही याची तपासणी करून संबंधित यंत्रणांवर कारवाई केली जावी. तसेच त्यांनी महानेट कार्यवाही करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद यांची मंजुरी घेणं आवश्यक असल्याचं सांगितलं आहे. पालकमंत्री म्हणाले, महानेटने काम करत असताना ज्या रस्त्याची खुदाई केली आहे त्यांना पुन्हा पूर्ववत करण्याचं प्रमाणपत्र घ्या. त्यासाठी संबंधित यंत्रणेने दिलेल्या सूचनांचे पालन करणं आवश्यक आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही महानेट व स्थानिक प्रशासन यांच्यात समन्वय साधण्याची आवश्यकता व्यक्त केली आणि यापुढे काम सुरू करण्यासाठी सर्व नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असं निर्देश दिले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.